तर माझ्यासोबत आहेत भूलेख अभियानचे अधिकारी, म्हणजे काय नाव म्हणजे आपलं?
हां, पांडुरंग कळसकर ओ एस आहे तुम्ही धारूर.
पांडुरंगजी ओएस आहेत, कार्यालय केस धारूरचे आहेत आपण.
हां, उपाधीक्षक भूमी अभिलेख धारूर, धारूरचा. हो.
तर काय सांगाल आपण प्रकरणाचं या ठिकाणी वाचन केलेलं आहे जुन्या?
ह्याच्यामध्ये जे आपण पाहणी केलेली आहे, तर पाहणी केलं असं निदर्शनास आलं आहे की आता पाहणी करताना हे जे वैयक्तिक करते ती जागा काय त्यांची पोटखराब क्षेत्रात म्हणजे ते आत जवळपास येत नाही, यांचं पूर्ण लागवड खाली क्षेत्र आहे.
बर
परंतु हे जे ह्यांचं अपील करून जे दुरुस्त करण्याचं त्याचा आपल्याला रेकॉर्ड पाहिजे असतं.
बर
त्यासाठी ह्यांनी मोजणी करणं आवश्यक. मोजणी करून दिलं की बाकीची कारवाई तहसीलदार करतील, ती बाकीची काय कारवाई करायची आहे.
म्हणजे संबंधित ज्या शेतकऱ्यांचा हा जो दंड भरायचा तो शेतकऱ्यांना भरायचा असं तुमचं म्हणणं आहे,
बंद आता नियमात कारवाई तर करावं लागेल त्याच्यामध्ये, पण दंडचा प्रश्नच नाही, तर नियमानच कारवाई करा ना आपण त्याच्यामध्ये.
नियमन करावं लागेल.
हां, दंड मानता येणार नाही त्याला, ते दंड मानता येणार नाही.
बरं, या मग दंड नकोच, आपण दंड म्हणणार नाही.
उलट ह्यांचं अपडेट रेकॉर्ड तयार होऊन झालं होतं त्याच्यामध्ये.
बरं,
आतापर्यंत ज्यांनी त्यांनी जर अगोदरच घेतली, जर मोजणी करून जर घेतली असली त्यांना ही वेळ आलीच नसती आजची.
एकंदरीत किती फीस लागेल याला?
ती सांगणार नाही तुम्ही त्याच्यामध्ये सात बारा वगैरे घेऊन आणलं का नाही आणला आपल्या ह्याच्याप्रमाणे नियमित फीस भरली तर एक तेरा हजार फीस लागणार
टोटल हां, टोटल सर्व सर्व लोकांची जमीन काढून देणार.
हिश्याची, हिश्यापुरती भरतात. हिस्सा नंबर सत्तेचाळीस बरं साठ
सत्तेचाळीस बरं, आता
ती नियमान आता ऑनलाईन आमच्याकडे ऑनलाईन झालेलं आहे.
आहे
व्हर्जन टूला तुम्ही मी चलन काढून देतो तुम्हाला, चलन काढून गेलं की ऑनलाईन तुम्ही अर्ज करायचा, तिथून पुढे आपली कारवाई सुरू होते.
नाही, त्यामुळे काय होतं सर?
ऑनलाईन तारीख पडते, त्याच्यात ऑनलाईन तारीख पडली ह्यांच्या वहिवाटीप्रमाणे मी नकाशे करून देणार ह्यांना आणि तसे लावायला देणार की ह्यांची जमीन ही पूर्ण लागणीलायक आहे.
हां,
ह्याच्यामध्ये जुन्या पोटखराबाचा काही संबंध नाही. पोटखराब जे आपल्या सातबारामध्ये आहे तुमचं म्हणणं खाली आहे, मी का पाहिलं नाही अजून ते, पण ते खाली आहे तुमचं म्हणणं.
बरं
तुम्हाला विचार तुम्ही सगळे नदी तर खालीच आहे आपली, नदीचा ह्याचा काही संबंध नाही आहे.
हो, खालीच आहे, खालीच आहे. काही संबंध नाही, काहीच नाही.
बरं सर, असा मा आमच्या चॅनल असं विचारायचं तुम्हाला, ज्यावेळेस आम्ही ती फीस भरू त्यावेळेस आराम वेळ किती लागेल त्याला?
हो, ऑनलाईन अर्ज आहे तुम्हाला, ऑनलाईन सगळे रिव्ह्यू आहे त्याच्यामध्ये. व्हर्जन टू आमच्याकडे सुरू झालं आहे. आता शासनानं आपल्या अशी सुविधा केली आहे शासनानं की मोजणीसाठी शेतकऱ्यांना आपल्याला यायची गरज नाही, त्याला ऑनलाईन साईटवर आहे, तिथं घरी बसून त्याला अर्ज भरता येते. फक्त फीस त्याला आपल्याला काढून घेऊन जायचं. व्हर्जन टू मध्ये नवीन मागच्या वर्षी आपल्याला सुरू झालं तालुक्यामध्ये, तुम्हाला घरी बसून शी सेंटरून कुठून अर्ज दाखल करतात त्याच्यामध्ये मोजणीसाठी.
बरं सर, कसं आहे की ज्यावेळेस तुम्ही मोजणी करताल तर पुन्हा आणखी तुम्ही शेत दुसऱ्या शेतकऱ्यांना नोटीस काढा असं म्हणताल, म्हणजे शेजारचे कोणी असतील किंवा तसं दिरंगाईसाठी असं होतं
हो, दुसऱ्या दिरंगाई संबंध आपण ह्यांच्या तक्रारीच्या अनुषंगानं, यांच्या मोजणी फीच्या अनुषंगानं आपण सर्व नंबर सत्तेचाळीस बस साठचीच मोजणी करणार आपण ते. आणि त्यांचं जे क्षेत्र आहे, आपला आपला वाद काय फक्त की माझं पोट खराब नाही आहे,
नाही.
हो, नाही.
पोट खराब नसल्यामुळे त्याला अडचणी भरपूर येतात, कर्ज भेटत नाही, भानगडी येत नाही, भानगडी येतात.
हा, वाढ नाही, कर्ज नाही, अनुदान हे नाही, अनुदान
ते पोट खराबचं त्यांचं लागून लायक होणं हे महत्त्वाचं आहे अगोदर.
हो, अनुदान
हम्म.
आपण पाहता या ठिकाणी भूलेख अधिकारी कार्यालय या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्याने प्रत्यक्ष या ठिकाणी पाहणी केली. आपण पाहणी तर केलेली आहे.
तात्पुरती तुमच्या म्हणण्याप्रमाणे घेतले, पाहणी मी केलेलं नाही अजून.
हा, या ठिकाणी पाहणी केलेली आणि प्रत्यक्षदर्शींनी पाहणी केल्यानंतर त्यांच्याही लक्षात आलं की हा जो सत्तेचाळीस बटा सातची जमीन आहे ती जमीन काही पोट खराब नाही, परंतु चूक जरी ते महसूलची असेल किंवा प्रशासन असेल, परंतु या ठिकाणी त्यांचं म्हणणं आलं की हा जो भुर्दंड आहे तो शेतकऱ्याला तो भरावाच लागेल.
पाणी करायचं काय दाखवतो तुम्हाला. बघून आपण चला तर चक्कर मारून आपण चक्कर मारून आपण चाल म्हणजे नदी किती लांब आहे बघता येत आपल्याला. हो, प्रशासनाची प्रशासनाचीच म्हणायची ती आता. बुर्दन नाही, फीस नियमाप्रमाणे नियमाप्रमाणे फीस
भुर्दंड नाही, fees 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 फीस भुर्दंड तुमच्या भाषेमध्ये, आमच्या मराठी भाषेमध्ये कसं शेतकऱ्याची बाजू घेण्याचे तर तो आपण फीस भरणार.
फीस नियम. आता कसं आपण आपण बरोबर हे सिद्ध करण्यासाठी तुम्हाला आणि ते तुम्हाला पुढे भविष्यात लागणारच आहे ते.
हां, या ठिकाणी आता अधिकारी काय नाव म्हणले, कळसकर साहेबाचं असं म्हणणं आहे की आम्ही थोड्या वेळामध्ये जास्त कालावधी न घेता की शेतकऱ्याची जी पूर्व जमीन होती ती त्याप्रमाणे करून देण्याचे आपण प्रयत्न करताय.
पांडुरंग कळसकर आपण मोजणी करून अहवाल पुढची कारवाई करते तहसीलदार साहेब.
उपोषण करताना काय आवाहन करणार?
त्यांना आवाहन करतो की त्यांनी उपोषण सोडावं हीच विनंती करतो मी. आज तिळगुळाच तिळगुळ घेऊन उपोषण सोडावं त्यांनी, ही माझी इच्छा आहे त्यांची.
बरं,
होय होय यादव साहेब.
बरं, काही तर तुमची तुम तुमची भूमिका झाली, आता तुमच्या अभिलेखाची झाली भूमिका, आता आम्हाला पाहायचं की तहसीलदार याच्यामध्ये काय निर्णय देतील.
हम्म. हो,
तहसीलदार येईपर्यंत आम्ही उठणार नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांची त्यांची प्रतिनिधी आले आहेतच की आता तसे हे आहेत.
काय म्हणणं तहसील प्रशासनाच्या वतीने
हं.
तेच म्हणणं आहे आमचं.
तुम्ही सांगा, काय म्हणणं आहे तुमचं?
यांचे मोजणी वगैरे झाली की साहेब आम्ही आम्ही पुढची कारवाई करू.
काय आपलं पद काय?
तलाठी, ग्राम महसूल अधिकारी, पारडी
म्हणजे दोन करतो.
हम्म, तर
दहिफळ सध्या.
बरं, बा आता नमस्कार, N D M Maharashtra न्यूजच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे बीड जिल्ह्यातील आणि धारूर तालुक्यातील जे या ठिकाणी पुनर्वसित गाव आहे, प्रकाश यादव गावाचं नाव का म्हणता आपण? धुनकोड या ठिकाणी आप आपण आहोत आणि आपण ज्या बातमीसाठी या ठिकाणी आलोत तीच आपण या ठिकाणी जमीन दाखवतो. या ठिकाणी काही शेतकरी की त्यांच्या जमिनीच्या सातबारावर महसूल प्रशासन आणि अभिलेख प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी सुपीक जमिनीला या पोटखराब जमीन असा त्या जमिनीला दर्जा देण्यात देण्यात आला आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून या गावचे शेतकरी मागणी करतात की आमच्या ज्या जमिनीचं तुम्ही पोटखराबमध्ये टाकलेली जमीन आहे ती पूर्ववत जे आमच्या पूर्वीपासून जी जमीन होती त्याचप्रमाणे आम्हाला करून देण्यात यावी. परंतु महसूल प्रशासन हे चालढकल करते आणि अभिलेख प्रकरणाने ही चूक केली असं दाखवते, पण दोन्हीही अधिकाऱ्यांना ही चूक मान्य आहे. परंतु चूक मान्य असतानाही प्लॉटची पाहणी करावी, शेतीची पाहणी करून प्रत्यक्ष पंचनामा करून या शेतकऱ्याची जी जमीन आहे जी पोट खराब केली गेलेली आहे असं ते सातबारावर दाखवते, ती जमीन पूर्वीप्रमाणे करून द्याव देण्यात यावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी धुनकवड येथील शेतकरी या उपोषणाला बसलेत. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे, परंतु हाच तो बीड जिल्हा आहे, तो बीड जिल्हा गेल्या सव्वा महिन्यापासून या ठिकाणी गाजतोय. महाराष्ट्रभर चर्चेचा विषय झाला, कारण बीड जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था या ठिकाणी ढासळलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये आपण पाहतोय की कुठल्याही व्यक्तीला या ठिकाणी न्याय मिळत नाही आणि तसाच प्रकार या ठिकाणी जे असणारे आमचे यादव आहेत. हे यादव गेल्या दोन वर्षापासून की माझी जमीन पूर्वीप्रमाणेच करून देण्यात यावी अशी मागणी करतात, परंतु गेंड्याची कातडी पाग पांघरणारे हे तहसीलदार असेल की भूमिलेख अधिकारी असतील यांच्याकडे लक्ष देतात. आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत की प्रत्यक्ष माझ्यासमोर शेतकरी आहेत. यादव सर, आपल्याकडे विचारपूस करू आपण शेतकऱ्यांना की नेमकं हा प्रकार का आहे आणि आपण या ठिकाणी कशासाठी उपोषण बसतात. ही जमीन आपल्याच नावची आहे ना?
हां, माझ्याच नावची आहे, माझ्या मंडळीची आणि माझ्या नावची, पाराराम गोविंद यादव.
बरं, आता प्रशासनाच्या म्हणण्यानुसार तुमचे पत्र दाखवलं मला.
मी दोन हजार सात सहा दोन हजार तेवीसपासून प्रशासनाला मी विनंती करतोय किंवा आम्ही त्याच्या अधिकार आमच्याकडे पोट खराब नव्हती, सात बारावर पोट खराब नव्हतं किंवा रजिस्टरीला नाही, फेरफारला नाही.
बरं. हं. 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 हं.
त्याच्या अगोदर हे सत्यभामा अंगद यादव यांच्याकडून मी घेतलेली आणि सत्यभामा अंगद यादव यांनी गोरख गोविंदकडून घेतली होती. तर त्यांनी एकोणीसशे नव्वदला न एकोणनव्वदला घेतलेली, नव्याण्णवला.
बरं. बरं.
तर त्याच्यातही पण कुठे पोट खराब त्या रजिस्टरीला नाही ना आताही नाही.
हं.
मी साहेब बेजार झालो, चक्रा घालू घालू माझ्या चपला तुटल्या. दोन वर्ष झालं मी तहसील प्रशासनाला गेलो की त्याने म्हणायचं ते भूमी अभिलेखवाल्याने केलं आहे.
हं.
भूमी अभिलेखवाल्याकडे गेलो की ते काय म्हणतात की ह्यांनी केलं आहे, तहसीलने केलं आहे, की आमची चूक नाही, मध्यंतरी तुम्ही केलं आहे.
बरं. हं.
आणि हा माझी रोड रोड लगत डांबरी लगत वीस गुंठे जमीन पोट खराबात त्रेचाळीस आरपैकी वीस गुंठे जमीन पोट खराबात टाकली यांनी. परेशान झालो साहेब मी. मी शेवटला आता अमर उपोषणाचे हे दिली आणि उपोषणाला बसलो. दोन दिवसात जर हे नाही आले तर मी झाडावर येऊन उडी टाकून आत्महत्या करून ह्याला सगळं प्रशासन जबाबदार राहील.
हे पहा, बीड जिल्ह्याचं प्रशासन इथल्या शेतकरी असो किंवा कष्टकरी असो यांना किती हातबल करते. शेतकऱ्यांच्या जी भूमिका आहे की दोन दिवसात जर मला न्याय मिळाला नाही तर खरंच मी आत्महत्या करील. अहो, जर देशामध्ये न्याय मिळत नसेल, राज्यामध्ये न्याय मिळत नसेल तर शेतकऱ्यांना जायचं कुणाकडं? हीच ती भूमिका घेऊन आज माझ्यासमोर याद होते. आपण महिला बसल्यात, महिलांशी आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. तर
यांची घ्या राधा तुमची जमीन सांगा.
असू द्या ना. तर ताई काय सांगा की काय नेमकं तुम्हाला काय अडचण आहे आणि आपण त्या ठिकाणी उपोषणाला बसलात?
आम्हाला इ- अर्धा एकर जमीन आहे, दहा गुंठे गेली आणि दहा गुंठे राहिली.
बरं बरं, का गेली, कशी गेली?
ते कशात गेली ते दाखवितच नाही. गेलं तर म्हणते तुम्हाला एवढीच आहे, तुम्हाला काही मिळत नाही त्याच्यातलं.
मिळत नाही.
हम्म.
बरं
तेवढीच आहे आमच्या ह्याला ऑनलाईनला तेवढीच आहे.
बरं, म्हणजे ऑनलाईनच्या अगोदर तर तुमची चांगली जमीन होती ना?
हो, चांगली, आमच्याकडे सारच आहे.
सगळे सातबाराला जुने जे सातबारा असतील, आठ असतील.
हो हो, आता घ्या फोटो काढून आता आमच्या पैसे रजिस्टरी.
बरं, घेऊ आपण घेऊ. तुमची काय भूमिका आहे? म्हणजे तुमचीही तसं झालं.
आमचं बी अं, आम्हाला एक एक तेवीस त्रेचाळीस गुंठे जमीन आहे सगळी. आणि आमच्या शेतात अं, नदी नाही, नाला नाही, हे फार फार लांब आहे ती. आणि मग आम्ही आहे ती तेवढीच जमीन आहे आम्हाला, आणि त्यातली जर अं, पंधरा गुंठे जर आमची गेली तर मग आम्ही काय करायचं पुन्हा?
मग आमच्याकडं पूर्वीची जमीन ही कमी होती आणि त्यातली पंधरा गुंठे जात असतील तर आम्ही काय करावं असा प्रश्न.
हां. आणि त्याच्यापूर्वी आमच्या जुन्या नकलावर आमचं भरपूर जमीन आहे, म, सगळ्या टोटल होती.
बरं,
आणि आता ती ह्या काही दिवसापूर्वी तलाट्याकूनच झालं हे आमचं असं.
तलाट्याकून झालं हे तलाट्याच्या चुकीमुळे हे जमिनीचं जी जमीन चांगली जमीन होती पण पोटखराब झाली.
हम्म.
आपण कॅमेरामॅन दाखवा आपल्याकडं ही जी जमीन आहे अ, प्रेक्षक बांधवांनो, तुम्ही पहा, ही जमीन इथं कुठं ओढा दिसत नाही, कुठं नाला दिसत नाही, इथं काही दिसत नसतानाही की ही जमीन महसूल प्रशासन आणि जे भू अभिलेख असतील यांच्या चुकीने ही जमीन ही पोटखराबमध्ये आलेली आहे, ती दुरुस्त करून देण्याची मागणी या ठिकाणी होत आहे. आपण पाहता या ठिकाणी शेतकरी बांधव बसलेत. एकंदरीत एकाच शेतकऱ्याची ही जमीन नाही तर अनेक शेतकरी, चार पाच शेतकऱ्यांची जमीन हे पोटखराब म्हणजे जवळजवळ अ, दोन अडीच हेक्टर जमीन हे तहसील आणि महसूलच्या अ, अधिकाऱ्याच्या चुकीमुळं आज झाले. तर शासनाकडं, तहसीलदारकडे आपण मागणी करताय. कुणी आले होते का बोलण्यासाठी?
कोणी तलाठी साहेब आलेत नसते, अजून कोणी आलं नाही. तहसीलदार साहेब आले नाहीत अजून, मंडळ अधिकारी आले नाहीत आणि भूमी अभिलेखवाले बी कोणी आले नाही.
म्हणजे आपण गेल्या एक एक दिवसापासून बसला, दुसरा दिवस आहे, तरी आपली दखल कोणी घेतलेली नाही. पहा, हे गेंड्याचे कातडून पांघरणारे हे अधिकारी कुठल्याही सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी न्याय देण्याच्या भूमिकेत नाहीत. अ, तर बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जो हैदोस घातलेला आहे ते मग वाळूमाफी असतील, राखमाफी असतील, खंडणीखोर असतील, त्यांना ह्या जिल्ह्यामध्ये संरक्षण दिलं जातं. परंतु शेतकऱ्याची एक न्यायिक हक्काची भूमिका असेल तर ती सोडण्यासाठी इथल्या या बीड जिल्ह्यातील अधिकारी कुठेही धजवत नाही. कॅमेरामॅन प्रकाश यादवसह मी Dhairyasheel Lege, N D M Maharashtra news, Beed. Thank you.